Nagpur प्रशासन आता ऍक्शन मोडवर आलेला आहे. 17 मार्च रोजी झालेल्या दंगलीचा मुख्य सूत्रधार त्याच्या घरावर आज बुलडोजर चालवण्यात आलेला आहे. फहीम खान याचं घर जमीनदोस्त आज करण्यात आले. सकाळपासूनच महापालिका कामाला लागली होती. अवघ्या 2 तासातच फहीम खान याचं घर जमीनदोस्त आज करण्यात आलंय. दरम्यान हिंसाचार प्रकरणातील दुसरा आरोपी युसुफ शेख याचं सुद्धा घराचा अनधिकृत भाग जो आहे आज तोडण्यात आला. परंतु झालं असं की महायुतीच्या बुलडोजरला ब्रेक लागले आहे. Nagpur हिंसाचार प्रकरणातील फहीमच्या घरावर हातोडा मागे घेण्यात आलाय. Nagpur मध्ये औरंगजेबच्या कबरीवरून झालेल्या आंदोलनानंतर हिंसाचार उसळला होता. या हिंसाचारामागे फहीम खान याचा हात असल्याचं समोर आलं होतं. पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर महायुती सरकार आणि Nagpur महानगरपालिकेनं फहीम खान आणि अब्दुल हाफिजच्या घरावर बुलडोजर चालवला होता. या कामाला स्थगिती देण्यासाठी फहीम खानच्या आईनं Nagpur खंडपीठामध्ये धाव घेतली होती. Nagpur खंडपीठाने या कारवाईला स्थगिती दिली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 15 दिवसाच्या आत कोणत्याही आरोपीचं घर पाडता येत नाही. त्यामुळे राज्य सरकार आणि महानगरपालिकेला 15 दिवसात उत्तर सादर करण्याचं सुद्धा Nagpur खंडपीठाचा निर्देश आहे. जर घर पाडलं असेल तरी त्या पडलेल्या घराचं नुकसान भरपाई देण्याची तरतूद सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये आहे, असा दावा आरोपीच्या वकीलने केला आहे. Bureau report, Times Today 18 news, Nagpur.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.